आदर्श गाव सुरेशनगरमधील राशन विक्रेते सुरेशराव उपडळ यांना तत्कालीन सरपंच आणि त्यांच्या मुलाकडून बदनाम करण्याचे षडयंत्र. आदर्श गाव सुरेशनगर मानले जाणाऱ्या गावाला तत्कालीन सरपंच आणि त्यांच्या मुलाने भ्रष्टाचार करून आदर्श गावाला अनादर्श गाव केले असल्याचे दिसून आले आहे. गावातील प्रतिष्ठित व्यक्ती मानले जाणाऱ्या सुरेशराव उपडळ आणि अमृत उपडळ यांना जाणून बुजून बदनाम करण्याचे काम तत्कालीन सरपंच आणि त्यांचा मुलगा विजय उपडळ आणि सरपंचपती कल्याण उपडळ करत आहे. सरपंच यांनी जो काही लाखोंचा भ्रष्टाचार सुरेशनगर ग्रामपंचायतीमध्ये केला होता तो अमृत उपडळ यांनी उघडकीस आणल्याने हे विजय उपडळ यांना सहन न झाल्याने सरपंच आणि त्यांच्या मुलाने राजकीय षडयंत्र करून सुरेशराव उपडळ यांच्या राशनच्या दुकानाच्या विरोधात आमरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केले आहे. राशन दुकानातील जुने व्हिडिओ टाकून बदनाम करण्याचे काम विजय करीत असल्याचे अमृत उपडळ यांनी सांगितले. मात्र गावातील काही स्थानिक नागरिकांना विचारले असता आम्हाला कोणताही त्रास अद्याप सुरेशराव यांच्याकडून झाला नाही, उलट ते देव माणूस आहेत, आमची परिस्थिती समजून घेऊन आम्हाला मदत करतात, त्यांच्याविषयी आमची कोणतीही तक्रार नाही, असे स्थानिकांनी सांगितले आहे.
बाबा, तुमचं नाव काय आहे आणि कुठे राहता तुम्ही?
दादा दादाराव तिमाजी शेखर, राहणार सुरेश नगर.
कुठे राहता? अ, गावात सु- सुरेश उभेदार यांचं एक धान्याचं दुकान आहे.
धान्य आम्हाला महिन्याचे महिन्याला मिळतं, त्याची काही अडचण नाही आम्हाला.
नाही, त्यांच्या विरोधात संबंधित नाही नाही त्यांच्या विरोधामध्ये ना ग्राम ग्राम सरपंच आहे ना ग्रामपंचायत तुमच्या इथले, तर ते सरपंचाचा मुलगा बसलेला आहे.
काही त्यांच्या विरोधात आपली काही तक्रार नाही. ती माणसं
तर यांचं म्हणणं आहे का अ, यांच्या दुकानामध्ये फ्रॉड केला जातो, धान्य वितरित केलं जात नाही त्यांच्या दुकानामध्ये.
जिल्हाधिकारी
तर त्यांच्या बाबत कसे काय लोक आहेत ते काय काय म्हणा?
हे असं हे हे असे सगळे खोटी गोष्ट आहे सर.
हा. ते कसे मग सुरेश उभेदार आहे ते कसे काय त्यांचं?
ही म्हणजे माझा ही लबाडी गोष्ट आहे. जे काही त्यांच्या पद्धतीने वाटतात आतापर्यंत, पहिलं पण त्यांच्याकडे दुकान होतं ती, पण ती ह्यांच्या विरोधामुळं काय झालं, असंही घोटाळा झाला.
एकंदरीत राजकारण होतं ते.
हा एकांद्री म्हणजे भावकी भावकी तर चालतं, ती म्हणत नाही मी, पण आता राजकारणामध्ये असं आहे की त्यांची ती दुकान परत त्यांनी वापस नेलं.
नाही, राजकारण केलं जातं का याच्यामध्ये?
तर त्या दुकानामध्ये असं आहे की कुठल्याच माणसाला त्रास होत नाही. ती येतात बिचारे, देतात राशन देतात, व्यवस्थित राहतात. काही थोडी अडचण असली तर ते समजून घेतात आणि आपल्याला राशन देतात.
हा हा म्हणजे एकंदरीत ते सगळे चांगले लोक आहेत.
हा, महिन्याची महिन्याला राशन येत.
महिन्याच्या महिन्याला म्हणजे
काही थोडी काही थोडी जर अडचण असेल कुपनामध्ये मला ह्याच्यात, तर ती लोक देतात.
हा, म्हणजे ते चांगले लोक आहेत, कोणाला गावातल्या कोणाला त्यांचा त्रास नाही.
चांगले आहेत, म्हणजे चांगल्या पद्धतीचे आहेत. त्रास नाही, काही नाही.
अहो, तुमचं नाव काय आहे आणि कुठे राहता तुम्ही?
शिवाजी मारुती जाधव, हाडी लिंबा.
अ, गावात अ, सुरेश उभेदार यांचं अ, धान्याचं दुकान आहे. त्या धान्याच्या दुकानामध्ये तुम्हाला महिन्याच्या महिन्याला धान्य मिळतं का?
हा, येतं, भेटतं.
काही तक्रार त्यांच्या बाबत आजपर्यंत काही घडली?
नाही नाही नाही.
कधी फसवलं तुम्हाला?
नाही.
बाबा, कुठले तुम्ही, कुठे राहत्या?
हंडी हंडी लिमगाव.
अ, गावात जे सुरेश उभेदार आहे त्यांचं दुकान आहे, तर त्याबाबत तुमचं अ, काय म्हणणं आहे का?
हम्म. हम्म.
काय तक्रार आहे का?
नाही, अजिबात तक्रार नाही.
धान्य मिळतं का तुम्हाला?
हा, धान्य भेटत भेटत.
महिन्याच्या महिन्याला मिळतं? आजपर्यंत गावामध्ये अशी काही तक्रार यांच्या- त्यांच्या बाबत काही आलेली आहे का?
नाही नाही नाही, आमच्या लिमगावमध्ये एकही तक्रार नाही अजिबात.
बाबा, कुठले तुम्ही आणि काय नेमकं तक्रार?
मी सुरेश नगरचा रहिवासी असून मी तंटामुक्तीचे अध्यक्ष असून माझे दोन रुपये किलोचे कुपन आहे.
हा. हा.
मला महिन्याचे महिन्याला राशन भेटते.
माझे याच्यामध्ये काही हरकत नाहीये.
म्हणजे यांच्यावरती जो आरोप केलाय का धान्य मिळत नाही,
ते आरोप मला सांगता येणार नाहीये.
नाही पण तुम्हाला धान्य भेटतं ना?
मला धान्य वेळेवर भेटतंय.
महिन्याच्या महिन्याला भेटतं. महिन्याच्या महिन्याला भेटत.
अं, माझे महिन्याच्या महिन्याला धान्य भेटतंय.
हा.
मी माझी कोणती तक्रार त्यांच्या विरोधात नाहीये, इथून पुढेही राहणार नाहीये.
हा, हा.
सुरेशनगर येथील कल्याण दादासाहेब उभेदळ यांनी माझे वडील रेशन दुकानदार सुरेशराव दगडू उभेदळ यांच्या विरोधात तक्रार व उपोषण जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे चालू केलेलं आहे. त्यात फक्त राजकीय द्वेष असून राजकीय द्वेषापोटी आणि त्यांच्या आई शैला कल्याण उभेदळ यांनी ग्रामपंचायतमध्ये केलेला लाखोंचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी हे राजकीय षडयंत्र वापरण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे त्यांनी जो व्हिडिओ एक व्हायरल केलेला आहे तो जवळजवळ चार ते पाच वर्षापूर्वीचा व्हिडिओ असून त्याच्यात एका पत्रकाराने त्यांनाही विचारले होते की जर चालू सध्याच्या घडीला सरकार रेशन मोफत देत असेल तर तुम्हाला त्याचे पैसे कसे घेतले जातात, तर त्याने स्पष्टपणे त्याच्यात सांगितले आहे की नाही, तो जुना व्हिडिओ असून तो आम्ही अपलोड केलेला आहे. त्याच्यामुळे या संदर्भात सर्व राजकीय षडयंत्र दबावतंत्र वापरून त्यांच्या विरोधात जे भ्रष्टाचाराचे आरोप झालेत, सिद्ध झालेत, यात कुठंतरी पळवाट शोधण्यासाठी हा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जात आहे. त्याचप्रमाणे जो तिथं ज्याने व्हिडिओ बनवले आहे, ज्याने ते व्हिडिओ अपलोड केले आहे, तो इसम त्याची आई निकाळजे मायाबाई यांनी स्वतः हा फोटो रेशन दुकान समोर काढलेला आहे. त्यांना सर्व बिल व सर्व धान्य उपलब्ध होतं, भेटतं रेशन दुकानदार यांच्याकडून, पण जाणीवपूर्वक कुठंतरी रेशन दुकानदार यांना याच्यात विठीस धरून आणि त्यांची राजकीय पोळी याच्यातून भाजण्यासाठी यांनी हा फक्त षडयंत्र करून हे उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्यामुळे याच्यात कुठलेही तथ्य नसून हे फक्त आणि फक्त राजकीय द्वेषापोटी केलेले आहे.